शेतकऱ्यांच्या सेवार्थ महाराष्ट्र शासन कृषी विभाग, उपविभागीय कृषी अधिकारी शहादा, तालुका कृषी अधिकारी शहादा, मंडळ कृषी अधिकारी मंदाना. शहादा तालुक्यातील भुलाने गावातील शेतकरी श्री संजय रामदास ठाकरे यांनी तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडून नॅनो युरिया व नॅनो डी ए पी याचा लाभ घेतला आणि त्यांनी कापूस या पिकावर त्याची फवारणी केली आणि त्याविषयी स्वतः प्रतिक्रियासुद्धा व्यक्त केली.
नमस्कार, मी संजय रामदास ठाकरे, गाव भुलाने, तालुका शहादा. मला तालुका कृषी अधिकारून अधिकारी शहादा इथून नॅनो डेपी नॅनो युरिया मिळाले. ते मी आता कापसावर फवारणी केली. नॅनो डेपी नॅनो युरिया म्हणजे हे आपल्या मजूर बचती पण होते आणि आपलं गाडी भाडं पण वाचतं, आपला खर्च वाचतो, याचा फायदा आहे. आणि पिकाला पण चांगलं हे रिझल्ट मिळतं आणि हे वापरायला काय आपल्याला हरकत नाही, एवढं मी बोलू इच्छितो. जय जवान जय किसान.
तर शेतकरी मित्रांनो, प्रति लिटर पाण्यासोबत दोन ते चार M L nano D A P nano urea याचा वापर करावा. कोरडवाहू कापसाला पाते लागण्याची अवस्था व फुलोरा अवस्था अशा दोन अवस्थेमध्ये पहिल्या फवारणीला डी ए पी व दुसऱ्या फवारणीला युरिया याचा वापर करून फवारण्या कराव्यात. बागायती कापसासाठी पात्या लागण्याची अवस्था म्हणजे उगवणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी मिसळून फवारावे. दुसरी फवारणी फुलोरा अवस्था उगवणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी नॅनो युरिया याची फवारणी करावी व तिसरी फवारणी बोंड तयार होण्याची अवस्था उगवणीनंतर नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी करावी. ही द्रवरूप खते पारंपरिक खतांपेक्षा जास्त कार्यक्षम असतात, म्हणजे नव्वद टक्क्यापर्यंत कार्यक्षम असतात. ही द्रवरूप खते पानांवर सहजपणे पसरतात आणि याचे झाडांकडून पानांकडून सहजपणे याचा उपयोग केला जातो. साठवणूक व वाहतूक यावरचा खर्च कमी होतो. नॅनो युरिया नॅनो डी ए पी सोबत जैविक द्राव्य खते आणि कीटकनाशके, तणनाशके याचीही फवारणी घेता येते. फक्त एकत्र मिसळण्यापूर्वी सुसंगत चाचणी करावी. पाण्याचे प्रदूषण कमी होते, मातीचे प्रदूषण कमी होते, हवाचे प्रदूषण कमी होते, उत्पन्नात वाढ होते, पिकाच्या गुणवत्तेत वाढ होते, कीटक व रोगांचा प्रभाव कमी होतो. बरं आहे तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.